पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्हीची पाहणी केली असता ज्या इसमानं चोरी केली आहे त्याच्या पायात चप्पल नसल्याचं आढळून आलं. म्हणून चोर हा बिल्डिंगमध्येच राहणारा असल्याचा पोलिसांना संशय आला. शेजारीच राहणारा मारुष मोटवाणी हा सीसीटीव्ही फुटेजमध्ये असणाऱ्यासारखाच दिसत असल्यानं त्याची चौकशी केली असता त्यानं कबुली दिली आहे. मारुष मोटवाणी याचा मित्र प्रदीप कोरेजा याची मदत घेऊन बनावट चावी बनवून रूममध्ये प्रवेश केला. घरातील दागिने आणि काही रोख रक्कम असा ऐवज चोरी केल्याचं त्यानं सांगितलं. या दोन्ही आरोपींना अटक करून त्यांच्याकडनं सुमारे तेवीस लाख चाळीस हजार रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आला आहे.
पोलीस ठाणे हद्दीमध्ये यमुनानगर या एन जी एन्क्लेट बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी एकोणतीसशे एक नंबर हा फ्लॅट आहे. ह्या फ्लॅटमध्ये हा भाड्याने घेतलेला आहे आणि अमित मसालिया आणि पायल मसालिया हे अब्रोडला गेलेले आहेत. त्यांच्या घरामध्ये C C T V footage लावलेले आहे आणि त्याचा ॲक्सेस त्यांचा मुलगा इवान मसालिया याच्याकडे त्यांचा ॲक्सेस आहे. त्यांच्या मुलांनी त्यांच्या घरातील C C T V footage पाहिले असता दोन इसम हे मुखवटा घालून आतमध्ये घरात घुसून चोरी केल्याचे त्यांना आढळले होते. म्हणून सव्वीस डिसेंबर रोजी ओशिवरा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये ओशिवरा पोलीस ठाण्याचे ए पी I Nagral आणि टीम यांनी घटनास्थळी भेट देऊन त्यांच्या सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली असता ज्या लो इसमाने चोरी केलेली आहे त्यांनी पायात चप्पल घातल्याचे नसल्याचे आढळून आले. त्यामुळे चोर हा या बिल्डिंगमधला तसा असा संशय बळावला. म्हणून बाजूच्याच फ्लॅटमध्ये राहणारा मारुष मोटवानी त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्याच्यासारखा दिसत असल्यामुळे त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याचा मित्र प्र प्रदीप कोरेजा याच्याकरवी त्याने बनावट चावीचा वापर करून घरात प्रवेश करून आतील सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज चोरी केल्याचे सांगितले.
N T V news Marathi, Mumbai.